श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी बाप्पाच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये आता येणाऱ्या दिवाळी सणामध्ये घरातून कोणत्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत, त्यामुळे आपले काय आर्थिक नुकसान होते आणि त्या वस्तू कोणत्या आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. दिवाळी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा लोकप्रिय सण सण हा सर्वत्र साजरा केला जाणारा सण आहे. दिवाळी म्हणजे दीपांची आविष्काराने उजळून निघणारी आनंदाची पर्वणी. हा सण केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही फार मह मोठं महत्त्व असलेला सण आहे. दिवाळीचे मूळ अर्थ, पारंपरिक कथा, सण साजरा करण्याची पद्धत आणि त्यामागील विविध पैलूंविषयी आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतला आहे. त्याचप्रमाणे दिवाळीचे पाच दिवस प्रथांचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेतलं आहे. पहिला दिवस असतो वसुबारस, त्याच्यानंतर धनत्रयोदशी येते, त्याच्यानंतर नरक चतुर्दशी, मग लक्ष्मीपूजन आणि मग बलिप्रतिपदा किंवा पाडवा, नंतर भाऊबीज. हे सण अगदी आपण उत्साहाने साजरे करतो. पण ह्यामध्ये आपलं काही म्हणजे ह्यो सण साजरा करत असताना आपल्याला काही आर्थिक अडचणी पण येऊ शकतात, आपल्याला पैशांची कमतरता भासते. पण हा सण येण्याआधी आपण ज्यावेळी घराची साफसफाई करतो, घर अगदी स्वच्छ करतो, घर दिव्याने उजळून जावं ह्या आधी आपण म्हणून घराची साफसफाई करतो, तर ती साफसफाई करतानाच आपल्याला दिवाळीमध्ये आर्थिक अडचण येऊ येऊ नयेत. त्याचप्रमाणे वर्षभरातही आर्थिक अडचण येऊ नयेत, आपल्याला पैशाची टंचन भासू नये. त्याचप्रमाणे घरी आपल्या लक्ष्मी कशी येईल, आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळी आपल्या घरी लक्ष्मी कशी येईल, तर त्यासाठी काही वस्तू आहेत त्या बाहेर फेकायच्या आहेत. म्हणजे ज्या तुटलेल्या वस्तू असतात तर त्या कोणत्या आहेत, आपण अवाढव्य म्हणजे कचरा असतो तो आपण असाच ठेवलेला असतो आणि त्यामुळं आपला भरपूर आर्थिक नुकसान होत असतं, पण हे आपल्याला माहीत नसतं. आपण घराची साफसफाई म्हणजे सगळं पुसून काढणं आणि होत्या त्या म्हणजे ज्या वस्तू ज्या ठिकाणी आहेत त्याच वस्तू आहेत त्या ठिकाणी ठेवतो, फक्त एवढंच की आपण साफसफाई करतो. पण हे केल्यानं आपल्या घरातील आर्थिक अडचणी अजून वाढतात, आपल्याला आर्थिक पैशाची अडचण भरपूर प्रमाणात भासते, आपल्या घरी लक्ष्मी टिकत नाही. तर त्या कोणत्या वस्तू आहेत आणि त्या काय फेकाव्यात ही सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. पण ह्या हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ह्या वस्तू ज्या घरी जर तुमच्या घरी ह्या वस्तू खराब झाल्या असतील तर ह्या वस्तू अजिबात ठेवायच्या नाही आहेत, कारण ह्या वस्तूमुळे भरपूर पैशाची अडचण आपल्याला येते. तर त्या कोणत्या आहेत त्या आपण बघूयात. तर दिवाळीपूर्वी घराची स्वच्छता, नकारात्मकतेचे विसर्जन, आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी काय करावं हे आपण अधिक सखोल पद्धतीने बघूयात. आपल्या मराठी संस्कृतीत हे दिवाळीची साफसफाई किंवा दिवाळीची घरशुद्धी असं म्हणून ओळखलं जातं. म्हणजे आपल्या मराठीत संस्कृतीत आपण जे दिवाळीची साफसफाई करतो त्याला मराठीत सं आपल्या मराठी संस्कृतीत दिवाळीची साफसफाई किंवा मग दिवाळीची घरशुद्धी म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर दिवाळीच्या आधी घरातून नक्कीच काही गोष्टी बाहेर काढाव्यात, कारण त्या नुसत्या घरात अडथळा किंवा अस्वच्छता किंवा अधिमुख्यता तर अपायकारकही ठरू शकतात. त्या तुमच्या आर्थिक अडचणीमध्ये वाढ करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर ही आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा असते. तर दिवाळीपूर्वी देवघराची साफसफाई, ऊर्जा शुद्धीकरण आणि योग्य वस्तूंची निवड करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण याच ठिकाणी आपण देवतेचे आवाहन करतो, पूजा अर्चा करतो आणि मन शांतीसाठी येथे वेळ घालवतो. म्हणजे आपण आपल्या मन समाधानासाठी किंवा आपल्याला का काही आर्थिक अडचणी असतील तर आपण पहिला देवाजवळच त्याची हे मांडतो, व्यथा मांडतो की आपलं असं चाललं आहे, तसं चाललं आहे. त्याच्यामुळं पहिलं आहे देवघर. तर ती देवघरातील सर्वात आपली पवित्र जागा आहे. ती दिवाळीपूर्वी कशी साफसफाई करावी आणि त्याचं ऊर्जा शुद्धीकरण कसं करावं किंवा देवाऱ्यात पण काही अशा हे असतात ज्या की तुम्ही पुजलेलं असतं, म्हणजे ज्या खराब अशा काही फोटो वगैरे देवांचे तुटलेले असतील किंवा खराब झालेले असतील तर ते तुम्ही ठेवलेले असतात. त्याच्यामुळं आपल्याला पैशाची अडचण भासते. तर ती आहे ह्या म्हणजे दिवाळीच्या आधी साफसफाईमध्ये काढून टाकायचं आहे. चला तर मग बघूया दिवाळीपूर्वी घराची स्वच्छता करताना कोणत्या वस्तू बाहेर काढून टाकायच्या आहेत, त्या पण कारणासह. पहिली आहे सोडलेल्या किंवा तुटलेल्या वस्तू, म्हणजे जसं की तुमची भांडी असतील, म्हणजे जेवण खोलीतली कपाटावरची भांडी, डब्बे असतील, कारण ह्या घरातील ऊर्जा तसेच वापरात असलेल्या वस्तूंची अयोग्य व्यवस्था ह्या अशाप्रमाणे लावली असेल तर हे घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्या वस्तू, तुटलेली भांडी पूर्ण म्हणजे पुनर्वापर आपण त्याचा शक्य नाही, त्यामुळे त्या बाहे घराच्या बाहेर टाकाव्यात. शक्यतो करून त्या घराच्या बाहेर टाकाव्यात, कारण तुटलेली भांडी ही पुनर्वापरात येत नाहीत, म्हणजे त्याचा पुनर्वापर होत शक्य नाही, त्याच्यामुळे त्या शक्यतो करून बाहेर टाकाव्यात. दुसरं आहे जुनी किंवा फाटलेली वस्त्र म्हणजे कपडे, जी दुसऱ्यालाही वापरता येणार नाहीत. म्हणजे समजा आपली कपडे आपण घालतो, आपण वापरतो, ती जुनी असतील, भरपूर एकेकांना सवय असते की फार जुने कपडे पण ठेवतात, म्हणजे ती इतरांच्या वापरात येणार असतील तर नक्की ठेवावी, पण जुनी असतील ती इतरांच्या वापरात पण येणार येणार नसतील किंवा फाटलेली असतील, पूर्णपणे फाटलेली असतील आणि ती शक्यतो करून दुसऱ्याच्या वा दुसऱ्याला वापरताही येणार नाहीत अशी कपडे तुम्ही घरात ठेवल्यामुळे त्याच्यामुळे अव्यवस्था आणि नकारात्मक ऊर्जा घरी येते. ह्या जुनी आणि फाटलेल्या वस्त्रांनी घरी नकारात्मकता येते. तर ही तुम्ही क्लीन करून घराबाहेर काढा, म्हणजे तशीच तुम्ही घराबाहेर काढू नका, ती स्वच्छ करा थोडीफार, म्हणजे पाण्यातून जरी काढली तरी चालेल आणि ती घराबाहेर काढा. तिसरा आहे तुटलेल्या वस्तू, म्हणजे जसे की आरसे असतील, काही काचेच्या वस्तू तुमच्या घरात असतील आणि त्या तुटल्या असतील तर त्याही तुम्ही घराबाहेर काढायच्या आहेत, कारण ह्या वस्तू दुर्भाग्य आणि आरोग्याचा अपाय आहेत. म्हणजे ज्या तुटलेल्या वस्तू असतील किंवा तुटलेला आरसा, आपल्या घरी एक एकदा असं पण असतं की तुटलेला आरसा किंवा काचेच्या छोट्या मोठ्या वस्तू असतील त्या तुटल्या असतील तरी पण आपण त्या घरी ठेवतो, पण ह्या घ खरं तर ह्या दुर्भाग्य आणि आरोग्याचा अपाय आहेत, तर त्या वस्तू तुम्ही फेकून द्यायच्या आहेत. चौथा आहे तुटलेले फर्निचर आणि दरवाजे, म्हणजे फर्निचरचे दरवाजे वगैरे असतील तर ते तुटलेले असतात. ह्या गोष्टी आर्थिक तोटा आणि अडथळे आणतात. म्हणजे ज्या तुटलेलं फर्निचर आहे, जे तुटलेले दरवाजे असतील किंवा खिडक्या असतील, ह्या गोष्टी किंवा कपाटं एकेकांच्या म्हणजे आपल्या घरी असतं का ह्याचं लाकडी फर्निचरचं कपाट, तर त्या गोष्टी काय करतात आपल्याला आर्थिक तोटा व अडथळे आणतात. ते रिपेअर होत असतील तर करून घ्यावेत. म्हणजे जर समजा ते रिपेअर होत असतील, म्हणजे ते बदलता येत असतील, त्याचा दरवाजा तुटला असेल आणि नवीन बसवता येत असतील तर नक्की बदलून घ्यावेत. पण जर ते तसं होत नसेल, रिपेअर होत नसतील तर त्या घरातून बाहेर काढाव्यात, म्हणजे त्या घरातून दूर कराव्यात. पाचवा आहे तुटलेली विद्युत उपकरणे, म्हणजे जसं की आपलं चार्जर असेल, बल्ब असेल किंवा एखादा फॅन असेल, तर ही तुटलेली विद्युत उपकरणे आहेत ती दुर्घटना होण्याचा धोका दाखवतात. त्याच्यामुळं शक्यतो करून तुम्ही ही तुटलेली विद्युत उपकरणं घरी ठेवू नका. म्हणजे चार्जर असेल, बल्ब असेल किंवा फॅन असेल, आपल्या घरातला फॅन असेल, तर ह्या काय आहेत वस्तू दुर्घटना होण्याचा धोका दर्शवतात. त्याच्यामुळं तुम्ही दिवाळीत साफसफाई करताना ह्या तुटलेल्या वस्तू आहेत, विद्युत उपकरणे आहेत ती बाहेर काढा. त्याच्यानंतर आहे कुजलेली फळभाज्या फळभाज्या तर त्या नकारात्मक घ नकारात्मकतेची ऊर्जा त्याच्यामुळं घरी येते. तर ह्या तुम्ही लगेच म्हणजे दिवाळी असेल किंवा नसेल पण तुट कुजलेल्या फळभाज्या कधीच, फळं आणि भाज्या ह्या कधीच घरामध्ये ठेवायच्या नाहीत, कारण ह्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरी येते. त्याच्यामुळे दिवाळी असो किंवा नसो पण ह्या तुम्ही अजिबात घरी ठेवायच्या नाहीत. त्यानंतर जुने बूट, आपले वापरात नसलेली जुनं बूट असतात त्या घरात अडचणी येतात त्याच्यामुळं, म्हणजे आपण फार पूर्वीची सुद्धा बुटं असतात, म्हणजे चार चार पाच आणि आपण वापरत नसतो, तर वापरत असाल तर ठीक आहे, जुना असलं तरी चालेल. पण जर आपण ती बुटं वापरतच नसेल आणि अशीच आडगळीत खोलीत आपली ती जुनी बुटं पडून असतील, चांगली जरी असतील पण ती पडून असतील आणि तुम्ही वापरत नसतील ती बुटं, तर काय होतं त्याच्यामुळं त्याच्यामुळं घरात तुम्हाला अडचणी निर्माण होतात. तर ही बुकं बुटं काय करायचे आहेत, फेकून द्यायचे आहेत. तर घरी तर ह्या दिवाळीमध्ये घरी काय ठेवावं, म्हणजे हे झालं की आता आपण बघितलं की घरात दिवाळीमध्ये साफसफाई करताना बाहेर कोणत्या वस्तू टाकाव्यात. आता त्याचप्रमाणे आता बघूयात की घरी काय ठेवावं, दिवाळीमध्ये घरी काय ठेवावं, म्हणजे सकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत. तर पहिलं आहे तुळशी वृंदावन, म्हणजे एखादा तुळशीचं तुम्ही नवीन रोपटं लावा, त्याच्यामुळं घरात शुद्धता आणि औषधी ऊर्जा घरात येते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दुसरं आहे गणपती व लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ व पूजनीय ठेवणे. याच्यामुळं काय होतं, म्हणजे गणपती व लक्ष्मीची मूर्ती, गणपतीची असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती तुम्ही स्वच्छ व पूजनीय ठेवा ह्या दिवाळीमध्ये, त्याच्यामुळं आपल्या घरी सुख समृद्धी येते. त्याच्यानंतर आहे कांसे किंवा पितळाची भांडी. याच्यामुळं म्हणजे आपल्या घरी नवीन पितळेची एखादी भांडं खरेदी करा, त्याच्यामुळं सकारात्मक कंपन आपल्या घरी निर्माण होतात. म्हणजे ती पितळाची भांडी किंवा कांस्य स्वतः सकारात्मक कंपन निर्माण करतात, त्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरी येते. चौथा आहे वास्तुशास्त्राप्रमाणे तोरण, म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे दारावर दिवाळी तोरण बांधावं, त्याच्यानंतर घरी रांगोळी काढावी, याच्यामुळं घरात आनंद आणि देवतेचं स्वागत केल्यासारखं होतं. त्याच्यामुळं रांगोळी काढा दिवाळी, तोरण बांधा. त्याच्यानंतर पाचवा आहे शुद्ध धूप आणि कापूर, म्हणजे शुद्ध धूप किंवा कापूर यामुळं म्हणजे लावायचं आहे दिवाळीत, यामुळं वाईट शक्तींना ना नष्ट करतात. म्हणजे ह्या शुद्ध कापूर आणि धूप हे वाईट शक्तींना नष्ट करतात आणि सकारात्मक ऊर्जा घरी वाढवतात. सहावा आहे मोरपिसं किंवा शंख, ह्याच्यामुळं काय होतो, आपल्या घरातील वास्तुदोष असेल तो कमी करतात. अशुभ गोष्टींपासून सावध राहावा, म्हणजे यांच्याकडे श्रद्धेने पाहिलं जातं. म्हणजे आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्या देवाऱ्यातील फाटलेली देवी असेल, देवतांची चित्र असतील, त्या काय करायचं आहेत, अशुभ गोष्टी आहेत, त्या घ याकडे श्रद्धेनं पाहिलं जातं. त्याच्यामुळं तुम्ही ह्या फाटलेली देवाची देवी देवतांची चित्र आहेत ती घरात ठेवायची नाहीत, कारण यामुळे घरात अस्थिरता येते. त्याचप्रमाणे कोपऱ्यात एखाद्या धूळ किंवा जळलेले कापड म्हणजे असं पडलं असेल, यामुळे गरिबी आणि आजार पण वाढतं. थोडक्यात काय तर दिवाळीपूर्वी नकारात्मक वस्तू बाहेर काढाव्यात, जे अडथळा आणते ते दूर करा, जे ऊर्जा वाढवते ते घरी ठेवा. दिवाळी हा नवीन आरंभाचा उत्सव आहे. फक्त वस्तू फेकण्यापेक्षा जे देऊ शकता दे ते दान देणे आणि जो खरा कचरा आहे त्याचे योग्य निस्तारण करणे जास्त उत्तम होईल. म्हणजे जसं मी सांगितलं आहे तसं जुनी फाटकी कपडे असतील जी इतरांच्या वापरात नसतील तर ती फेकून द्या. चुकून जो म्हणजे आपली चांगली कपडे असतील जी इतरांना वापरात येणार असतील तर त्याचं दान करा. तुटलेल्या वस्तू असतील किंवा तुटलेले फर्निचर असतील, तुटलेली विद्युत उपकरणे असतील ती घराबाहेर काढा. त्याच्यामुळं काय होतं, घरात नकारात्मक ऊर्जा वस्तू बाहेर काढल्यामुळं नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. आणि ज्या तुळशी असेल त्याचप्रमाणे गणपती व लक्ष्मीची मूर्ती असेल त्यांचं स्वच्छ पूजनीय ठेवणं असेल किंवा कांस पितळीची भांडी असतील, त्याच्याप्रमाणे तोरण रांगोळी असेल किंवा शुद्ध कापूर हे दिवाळीत करल्यामुळं म्हणजे शुद्ध कापूर धूप हे दिवाळीत जाळल्यामुळं किंवा तारण तोरण आणि रांगोळी दारात काढल्यामुळं सकारात्मक ऊर्जा घरी येते. तर जे आपल्याला करता येईल ते करा, जे बाहेर काढायचं आहे ते बाहेर काढा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला माझ्या लाईक शेअर करा. चॅनेलवरती आज तुम्ही म्हणजे प्रथम माझा हा व्हिडिओ बघत असाल, माझ्या चॅनेलवरती आज तुम्ही प्रथम आला असाल आणि हा प्रथम व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.